आजची रविवारची सकाळ रत्नागिरीकरांसह संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शिक्षक वर्गाला हादरवून सोडणारी होती. प्रशिक्षणासाठी रत्नागिरीला निघालेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण आणि परिसरातील शिक्षकांच्या मिनी बसला निवळी घाटात आज सकाळी 8 वाजता भीषण अपघात झाला. या बसला LPG गॅसची वाहतूक करणाऱ्या कंटेनरची जोरदार धडक बसली आणि यात बसमधील 30 शिक्षक जखमी झाले. त्याचवेळी कंटेनर पलटी होऊन त्यातून बाहेर पडलेला LPG gas वेगानं घाट आणि परिसरात पसरला. या वायुगळतीचा वेग धडकी भरवणारा होता. घाटात वारा असल्याने गॅस पटापट सर्वत्र पसरला आणि त्यानं तत्काळ पेट घेतला. यामुळे नजीकच असलेल्या 2 घरांना आग लागली. आग लागल्यानंतर घरातील माणसं बाहेर पळाली, पण एक म्हैस या आगीत होरपळली तर घराशेजारी ठेवलेलं गवतही जळून गेलं. यात काही गाड्यांचं नुकसान झाल्याचं समजतं आहे. दरम्यान या भीषण अपघातात केवळ दैव बलवत्तर म्हणून सर्व शिक्षक बचावले आहेत. मात्र हे शिक्षक जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यामध्ये मालिनी दीपक चव्हाण वय 40 राहणार धारतळे रत्नागिरी या गंभीर जखमी आहेत. तर संकेत कृष्णकांत जागुष्ट वय 28, सुलक्षणा पाटील 40, दिलीप डोंगरे वय 53, स्नेहा मिस्त्री वय 47, उषा खुडे वय 38 राहणार खेरडी चिपळूण, नीता विनायक शिरकर वय 38 राहणार चिपळूण, मंदार खाडे वय 53 राहणार सावर्डे चिपळूण, उदय खताते वय 55 राहणार चिपळूण, जयश्री गावडे वय 53 राहणार सावर्डे चिपळूण, मनीषा कांबळे वय 47 राहणार खेरडी चिपळूण, श्वेता चव्हाण वय 48 राहणार चिपळूण, प्रियांका जाधव 38 राहणार सावर्डे चिपळूण, राजेश यादव वय 47 राहणार सावर्डे चिपळूण, विराज सावंत 47 सावर्डे चिपळूण, स्मिता पाटील 48, धर्मेंद्र देरुगडे 53, निशिकांत वानरकर 51, रुपाली यादव 50, हर्षाली पाकळे वय 26 वर्ष, नीता बांद्रे वय 38 वर्ष, वीना घागडे वय 52, प्रशांत आगरे 34 राहणार करबुडे रत्नागिरी, अनंत बारकू गमरे वय 65 राहणार चिपळूण, अमोल बावकर वय 30 राहणार राजापूर, विदग योगेश मादिये 29 राहणार आगवे मोरेवाडी रत्नागिरी, अमोल मुळे वय 29 राहणार देवरुख रत्नागिरी, सदफ वारिफ मुल्ला पावस, अक्षय आंबेडकर 32, हरेश अनंत सावंत वय 30 अशा अपघातातील जखमींची नावं आहेत. हे सर्व शिक्षक शिक्षकांच्या वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी रत्नागिरीला जात होते. या अपघाताची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर, रत्नागिरी पोलीस दल हे घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दल सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. कंटेनरमधून वायू बाहेर काढेपर्यंत महामार्गावरची दोन्ही बाजूची वाहतूक तात्काळ बंद करून अन्यत्र मार्गाला वळवण्यात आली होती. यानंतर पोलीस अधीक्षक बगाटे यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस सुद्धा केली. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.